आजचा जो विषय आहे हा मी एक शेतकरी पुत्र म्हणून मांडणार आहे आणि शिवप्रेमी म्हणून. अतिशय व्यवस्थितपणे हा कानाकोपऱ्यात विषय जावा अशी आपण सर्वांनी मांडणी करावी विनंती करतो आणि मूळ मुद्द्याला सुरुवात करतो की आपली भूमी ही फार क्रांतिकारी वेगळी सातारा जिल्ह्याची भूमी आहे. या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या एखादं असं स्मारक असावं, असा पुतळा असावा, असा शिल्प असावं, असं काही वेगळी शिवसृष्टी असावी की ती जगाला पाहावीशी वाटेल आणि इथं येऊन ती त्या लोकांनी पाहावी, असं एक वेगळी काहीतरी निर्मिती केली जावी असं विचार यायचे. मात्र लहान तोंडी मोठा घास होईल म्हणून त्याच्यावर कायम अभ्यास करत राहिलो, मुद्दे विषय लिहित राहिलो, स्वतःचे नोट्स तयार करत राहिलो. त्याला झाली 28 वर्ष आज. आजपर्यंत अशी वेळच आली नाही की असा एकदा परत मुद्दा मांडावा आणि कुणाच्या पुढे मांडावा असा व्यक्ती बी दिसत नव्हता. आज असं मला वाटलं की माझ्या पत्रकार मित्रांच्या पुढं आणि हे रयतेपर्यंत पोहोचावं, ज्या रयतेचे राजे या सातारा भूमीत होऊन गेले ह्या रयतेपर्यंत हा विषय पोहोचावा म्हणून मला आज हा विषय मांडावासा वाटला. जो प्रकार घडला पुतळा कोसळण्याचा, याच्याबद्दल मी काही बोलणार नाही, कारण का तर ते शब्दच म्हणजे नाहीत. कोण निषेध म्हणत असेल, कोण काही म्हणत असेल, पण महाराजांचा पुतळा कोसळणे म्हणजे निशब्द होण्याची गोष्ट आहे. जगातला सर्वात उंच पुतळा किंवा शिल्प हे सातारा जिल्ह्यात व्हावं. सातारा जिल्हा हा सातारा नावाने आहे, मात्र ही राजधानी आहे आमची. ह्या सातारचं नाव हे राजधानी जिल्हा म्हणून घोषित व्हावं. श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे स्फूर्तिस्थान निर्मिती व्हावी. स्फूर्तिस्थान म्हणजे एक शिवाजी महाराजांची घोषणा जरी दिली किंवा जगदंबा जरी म्हटलं नुसतं, जय शिवराय जरी म्हटलं तरी अंगावर असे शहारे उभे राहतात. म्हणजे आजही आमच्या महाराजांचा वास आहे. मग हा वास असताना आमच्या जिल्ह्यात असं वेगळं काहीतरी स्फूर्तिस्थान उभं राहिलं पाहिजे. स्फूर्तिस्थान उभारलं जावं. स्फूर्तिस्थान उभारत असताना या स्फूर्तिस्थानात जगातील सर्वात उंच पुतळा शिल्प उभारलं जावं.